हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे स्वामी प्रकट दिन, तर सर्वांना स्वामी प्रकट दिनच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. तरी दुपारची वेळ आहे, आजचा वार शनिवार आहे. मी गेलेली होते शनी मंदिरला, म्हणजे आज आहे शनी अमावस्या. तर मॉर्निंगला जी धावपळ झाली, म्हणजे मी शेअर केलं होतं अगोदरच्या व्हिडिओमध्ये, पूर्ण घरची साफसफाई झाली, देवपूजा झाली आणि रेग्युलर कामं ते पण मी थोडीफार आवरलेली होती. आणि आज रोट बनलेले आहेत, म्हणजे बजरंग बलीला नैवेद्य थाळीमध्ये रोटच बनतात आजच्या दिवशी. म्हणजे उद्या गुढीपाडवा तर आजच्या दिवशी रोट बनवले जातं. रोट बनवले कशा पद्धतीने मी कणिकमध्ये आणि कशा पद्धतीने बनवला अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे शेअर केलेला आहे. खूप छान हे रोट बनतात, जसं आपण टूरला वगैरे जातो ना, सोबत नेण्यासाठी एकदम परफेक्ट आहेत, खूप छान टेस्टी पण लागतात. तर रोट मी बनवून नैवेद्य घेऊन गेले होते. तर शनी मंदिर आणि बजरंग बली म्हणजे एकाच मंदिरामध्ये असे पाच देव आहेत. बजरंग बली आहेत, महादेवाची पिंडी पण आहे, संतोषी माता आहे आणि गुरुदेव, असे पाच देव आहेत एका मंदिरामध्ये. तर मी सगळ्या देवांना नैवेद्य दाखवलं, दर्शन घेऊन आलेले. खूप गर्दी होती आज आणि येता येता थोडासा लेट झाला. ऊन खूप भयानक आहे, म्हणजे आम्ही घरातनं थोडंसं लवकरच गेलेलो होतो, म्हणजे अकरा वाजलेले होते घरी आणि येता येता एक दीड वाजलेले आहे. खूप भयानक ऊन आहे. तर उन्हात आल्यानंतर खूप तगमग होत होती. तर थोडा वेळ बसले मी, पाणी पिलं आणि मग तिकडं रोड बनायला सुरुवात केली. तर रोड बनवून झाली, यांच्यासाठी टिफिन भरलं. बाबा पण जेवण करायला आलेले होते, तर बाबा त्यांनी सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. तर कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे. आजचा वार रविवार आहे, तारीख आहे तीस मार्च आणि आज आहे गुढीपाडवा. तर सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. हॅपी गुढीपाडवा. माझ्या मॉर्निंगच्या कामाला सुरुवात झालेली आहे पहाटे पाच पासून. तर आतमधली सगळी कामं झालेली आहेत, झाडणं पुसणं आणि तसं तर सणावारा दिवशी एक्स्ट्राची कामं होऊन जातात, रेग्युलर तर असतात, एक्स्ट्राचे खूप सारे होऊन जातात. आणि आज गुढी उभारायची, पुरणपोळीचा स्वयंपाक बनणं आणि अगोदर शेवाया भात हा नैवेद्य बनवायचा असतो. तर अगोदर तर आतमध्ये तर झालेली आहे साफसफाई, पण अंगणाची राहिलेली होती. तर अंगणी मी क्लीन करून घेतलेला आहे, धुवून घेतलेले पोस पाणी पुसून घेतलेलं आहे आणि रांगोळी काढून घेतली आणि आमचं पण आवरलेला चहा वगैरे बनवून दिलेला आहे. आणि बघू शकता मॉर्निंगचं वातावरण खूप छान झालेलं आहे. म्हणजे आज तितकं भयानक ऊन, मॉर्निंगपासूनच आभाळ आभाळ आहे. आणि तसं तर आठ दिवस झाला असं आभाळच आहे, पण दुपारच्या वेळेत खूप भयानक ऊन आणि गरमी असते. पण यावेळी छान वातावरण असते, एकदम शीतळ अशी हवा आणि खूप छान वाटतं. तर केस वगैरे झटकून घेतलेले आहेत, बाबांचं चाललेलं आहे, म्हणजे खाली शेतामध्ये काहीतरी लावलेलं असतं, त्याला पाणी वगैरे देणं त्यांचं काम असतं, म्हणजे करमत नाही बसल्या बसल्या काहीतरी करत असतात. तर आता आलेले मी किचनमध्ये आणि अगोदर पाणी भरून घेते. तर हंडा बघू शकता कसा रंग बेरंग झालेला आहे असा. तर अगोदर पितांबरी लावून छान घासून घासून स्वच्छ करून घेते आणि आणि भरून घेते. आणि एक स्टीलचा हंडा भरलेलाच आहे, म्हणजे काल आमोशा म्हणून पण मी पाणी भरलेलं होतं, पण तितकं पाणी सरत नाही, कारण आजकाल फ्रीजमधलंच पाणी पिलं जातं. <laughs> कारण गरमी खूप आहे ना. दिनेश दिनेश पप्पा सगळेजण फ्रीजमधलं पाणी पितात, मी मात्र पित नाही, कारण मला ना शिंका आहे ना, सर्दी हे सगळं, म्हणजे जसं वातावरण चेंज झालं तसं मला सर्दी वगैरे होतच असते, त्यामुळे फ्रीजमधलं पाणी आणखीन तर मी प्यायला सुरू केलेलं नाही आहे. तरी पण एक हंडा भरूनच आहे, कॅन पण भरून आहे. तर एक मी जे तांब्याचा हंडा आहे तेच मी क्लीन करून भरून घेते. आणि मॉर्निंगला पण मी भरून चालू केलेलं होतं आणि आता पण केलेलं आहे, कारण वरच्या टाक्या भरलेल्या आहेत, आता फक्त मला हंडाच भरून घ्यायचा होता. आणि हे जे देवाचं तांबे आहे त्यामधले पाणी मी झाडांना ओतून आलेली आहे आणि हे पण तांब्या क्लीन करून भरून घेते. म्हणजे जे पितळ तांब्याचे भांडे आहेत आता मी संग संग क्लीन करून घेते. आणि आरतीचं ताट पण रेडी करायचं आहे, परत गुढी उभारायची तयारी करायची आहे, लिंब करायचा आहे आणि शेवाया भात. म्हणजे मॉर्निंगला अगोदर हे सगळं मी करून घेते आणि नऊ साडेनऊ वाजेपर्यंत मी गुढी उभारून पूजन करून घेते. मग त्यानंतर ज्याला पुरणपोळीचा स्वयंपाक बनणार आहे, कारण आता पुरणपोळीचा स्वयंपाक बनणं, गुढी उभारणं, देवपूजा करणं संग संग ही कामं होणार नाही, थोडीशी धावपळ जास्त होणार आहे, एकही कामाचं व्यवस्थित होणार नाही. तर विचार केला की निवांत निवांत करूया, कारण पुरणपोळीचा स्वयंपाक नंतर दुपारच्या वेळेतच मी बनवणार आहे. आता जे आहे ना गुढीला आणि शेवयात शेवयाच्या नैवेद्याचाच मान असतो, तर शेवया तर मला बनवायच्यात आणि दिनेश बाबा आणि यांचं तिघांचं पण जेवण पण होईल. आणि तसं यांचा रविवारचा उपवास आहे, तर यांच्यासाठी पोहे, बाबांसाठी भात, म्हणजे पोहे ते खाणार नाहीत, दिनेश दोन्ही खातो आणि मी पूजन वगैरे झाल्याशिवाय काही खाणार नाही, मी फक्त चहा बनवून घेते माझ्यासाठी. तर प्रत्येकाचं वेगवेगळं आहे, त्यामध्येच मला थोडासा लेट होतो, पण काही हरकत नाही, सणावारा दिवशी एक्स्ट्राचं असतंच असतं. तर इकडे हंडा बघू शकता, छान चमकत आहे, एकदम सोन्यासारखी चमक आलेली आहे. तर हंडा भरून ठेवला आणि कॉटनच्या कपड्याने पूर्ण पाणी पुसलेलं आहे, म्हणजे एक चार पाच दिवस तरी त्याची चमक बनून राहील. आता मी इकडे किचनमध्ये सुरुवात केलेली आहे. तर अगोदर मी इकडे तांदूळ धुवून घेते आणि संग संग मी डाळ पण लावणार. तर तुम्ही म्हणताल आज पण वरण भात बनवणार का, तर हो, वरण भात बनवते. मग नंतर शेवयाची खीर आणि गुढी उभारणं पूजन वगैरे झालं तर मग परत पुरणपोळीचा स्वयंपाक बनणार आहे. तर इकडे मी तांदूळ धुवून ठेवलेले आहेत आणि त्याच कुकरमध्ये अगोदर मी इकडे डाळ लावलेली आहे. डाळ शिजल्यानंतर याच कुकरमध्ये मी भात बनवत ठेवते. म्हणजे अशा पद्धतीने केलं तर जास्त भांडे होणार नाही. तसं तर आज पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे बनणार तर जास्त भांडे हे पडणारच आहेत, तरी पण त्यामध्ये धुवून केलं तर जास्त भांडे पडणार नाही जोपर्यंत स्वयंपाक होत नाही तोपर्यंत. तिकडे तांदूळ मी धुवून ठेवत आहे जोपर्यंत डाळ शिजेल आणि इकडे मी गुढीची पूजा करण्याची तयारी करत आहे. तर इकडे मी आता घेत आहे साडी. तर काटापदराची जी न धुलेली साडी असते ना तेच घ्यायची असते. अगोदर विचार केला की लाल कलरची घ्यायची, मग नंतर मी हिरव्या कलरची साडी घेतली छान. म्हणजे एक एक पूजेची सामग्री मी जमा करून ठेवत आहे. नंतर खूप धावपळ पण होते आणि घाईगडबडीत एखादी वस्तू विसरते पण, म्हणून मी सगळं इथं जमा करते. तर साडी आणून ठेवलेले हे हिरव्या कलरची मी आणि हार पण यासोबत ठेवून देते फुला. तर सगळी पूजेची वस्तू मी एकत्र करून ठेवलेली आहे आणि अगोदर मी देवपूजा करून घेते. आणि ह्या आरतीचं ताट पण मी इकडं वाती तेल सगळं घालून तयार करून ठेवते, म्हणजे नंतर जास्त धावपळ नको. सगळी पूजेची सामग्री मी एकत्र करून ठेवत आहे आणि अगोदर मी देवपूजा करून घेते. म्हणजे मॉर्निंगला लवकर देवपूजा झाली की म्हणजे ही आता गुढी वगैरे उभारणं छान वाटतं, कारण घरामध्ये अगोदर आपली रोजची देवपूजा झाली की काम सगळं सवाशी होतं आणि मन पण प्रसन्न होतं. म्हणजे एक एक वेळा असं होतं ना की लेट होतं, आपण कुठल्या तरी कामात लागलो की लेट होतं या सगळ्या कामांना, पण खरं देवपूजा लवकर झाली ना खरंच खूप छान वाटतं, आपला दिवस छान जातं. आणि पूजा झाली आणि देवाला दिवा लावला, धूप लावलं की खूप छान प्रसन्न वाटतं. असं वाटतं की आपण मंदिरात आहोत, खूपच छान प्रसन्नता वाटते.
तर इकडे देव सगळे इथून मी किचन काउंटर घेतलेले आहेत आणि जे पाणी मी हंडी भरून घेतलेलं आहे, छोट्या हंड्यातलं पाणी मी देवासाठीच घेते, ते पाणी मी एका छोट्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे. अगोदर देवांना स्नान घालते आणि कालच मी पितांबरी लावून देवांना स्नान घातलेलं आहे. तर आज मी फक्त साध्या पाण्यात देवांना स्नान घातलेलं आहे. कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी पुसून घेऊ आणि देवपाट्यावर विराजमान करू. आणि फुलं पण घेऊन यायचे आहेत, फक्त लाल दासळ्याची फुलं मी आणलेली आहेत, स्वासीची फुलं घेऊन यायची आहेत. अगोदर मी जाऊन फुलं घेऊन येते. तर इकडे बघू शकता देवांना स्नान घालून कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी पुसून घेतलेलं आहे. तर देवपाट्यावर विराजमान करूया. तर मोठ्या मूर्त्या मागच्या साईडला आणि छोट्या मूर्त्या पुढच्या साईडला मी ठेवले. देवाची मांडणी अशा पद्धतीने मी केलेली आहे. तर टीव्हीवरती चालू आहे सत्संग, म्हणजे सत्संग ऐकत ऐकत माझी कामं होतात, छान प्रसन्न वाटतं. आणि दिनेश जात आहे इकडं लिंबाची फाटे आणण्यासाठी, म्हणजे आता गुढी उभारण्यासाठी लिंबाची फाटे आणि फुलं लागतात लिंब करण्यासाठी. म्हणजे आजच्या दिवशी लिंब हे केलं जातं. म्हणजे आतापर्यंत आम्ही आंबा खाल्लेला, जे नवीन आंबा येतो ना ते खाल्ला जात नाही आमच्या घरी, म्हणजे जोपर्यंत की आपण गुढीपाडव्या दिवशी लिंब खात नाही तोपर्यंत. तर इकडे लिंब बनवण्यासाठी सगळी सामग्री <laughs> जमा करत आहेत. म्हणजे लिंबाचं फूल आणि फांदा पण लागतो गुढीसाठी आणि कैरी पण लागते. तर सगळं दिनेश घेऊन आलेले आणि तु-, तुरीची नाही हरभऱ्याची डाळ मी सकाळीच भिजत घातलेली आहे. तर एक तास भिजली तर परफेक्ट भिजली जाते. तर इकडे बघू शकता फुलं घेऊन आलेले, देवांना फुलं मी वाहिलेले आहे, दीप प्रज्वलित केले, धूप लावलेले आहे, घंटी वाजवून देवाचे मनोभावी दर्शन करून घेऊ आणि तुळशी पूजन उमरा पूजन करून घेते. म्हणजे पूजेचं काम झालं गुढी उभारायची तयारी करून घेऊ. तोपर्यंत दिनेशही जे बाहेरचं आणायचं ते आणणं होईल. म्हणजे आता लिंबाची फांदी फुलं हे सगळं घेऊन यायला गेलेलं आहे तो. आणि इथं बघत आहे मी समोर जी लिंबाची झाड आहेत ना, एकही झाडाला फुल दिसत नाही, तर तिकडे समोर गेलेला आहे तो. तर आता बघूया घेऊन येईल थोड्या वेळामध्ये. म्हणजे फक्त दिनेशच नाही, खूप सारे जण गेलेत. म्हणजे आजच्या दिवशी ना लिंबाचे फांदे फुलं हे सगळं सगळ्यांनाच लागतं. तर सगळेजण तिकडे गेलेले आहेत. तर म्हणजे उंचावर असताना एखादा व्यक्ती वरती गेला तर, तर सगळ्यांनाच ती फुलं भेटतात. म्हणजे फांदे तरी घेता येतात पण फुलं शेंड्यालाच आहेत, त्यामुळे एक कोणीतरी वरती गेलेला आहे आणि दिनेश घेऊन येत आहे ते. तोपर्यंत मी पूजा करून घेते. तर तुळशीला पाणी घातलेलं आहे, हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे, फुलं वाहिलेले आहे, धूप लावलेला आहे, दर्शन करून घेतलेलं आहे. तर झालेले तुळशी पूजन. आता उंबरा पूजन हे करून घेऊ. तोपर्यंत दिनेश पण आलेला आहे, लिंबाचे फुलं आणि फांदा घेऊन आलेला आहे. आणि आज ना पायाखाली पिसोळा ठेवूनच आंघोळ केली जाते. म्हणजे प्रत्येक सण वेगवेगळ्या प्रकारचा असतो ना, तर पिसोळा ठेवणं सगळ्यांची आंघोळ झालेली, फक्त दिनेश राहिला आंघोळीचा, तेच म्हणत आहे की पिसोळा ठेवलेला आहे, पायाखाली घेऊनच आंघोळ कर. आणि इकडे लिंबूचे म्हणजे लिंबाचे फांदे घेऊन आलेला आहे, फुलं कवरमध्ये घेऊन आलेले आहे. म्हणत होता की मग ते फांदे तोडता येत नव्हते, शेंड्याला होते, तर त्या भैयांनी तोडून कवरमध्ये दिलेला आहे. तर ठीक आहे, आता मी पटकन लिंबू बनवून घेते, दूध पण गरम करायला ठेवते. आणखी चहा पाणी आज काही झालेलं नाहीये, कारण आज घाई गडबड खूप आहे. अगोदर रोजची देवपूजा, गुढी उभारणं आणि शेवाया भाताचा नैवेद्य करणं, मग त्यानंतर बाबांचं पण आवरतं, लवकरच आंघोळ करतात ते. मग आंघोळ झाल्यानंतर बाबांना काहीतरी म्हणजे जेवायला लागतं. तर आज काय मी भाकर भाजी हे सगळं बनवलेलं नाही, फक्त मी वरण भात आणि शेवायची खीर बनवणार आहे. पण त्या अगोदर गुढी उभारणं आणि नैवेद्य दाख हे थोडंसं लवकर आवरले की मग बाबांनाही म्हणजे जेवायला देता येतं.
म्हणून मी थोडीशी गडबड करत आहे. आणि गुळाची ढेप मी अशी डब्यात भरून ठेवलेली होती, पण आता गुळ लागणार आहे तर दिनेशला म्हणलं ती खूप मोठी ढेप आहे तर त्याची म्हणजे फोडून डब्यात ठेव, म्हणजे जेव्हा लागेल त्यावेळेस घेता येईल. तर दिनेश इकडं पेपर ठेवलाय, खालच्या साईडला एक पेपर ठेवलाय, वरच्या साईडला एक पेपर ठेवलेला आहे, म्हणजे त्या दगडाला चिटकून आहे आणि गुळ फोडत आहे. तर साईड साईडचे तुकडे निघाले तर म्हणलं बस झालं, पुरणपोळीसाठी होईल. आणि आता जे लिंब बनणार आहे लिंबमध्ये हे आपल्याला गुळच टाकायचं आहे, साखर पण टाकू शकता आवडीप्रमाणे, पण मी गुळच टाकत असते, कारण असं म्हणलं जातं की साखर जास्त प्रमाणात खाऊ नये, गुळ चांगला असतं. इकडे गुळ दिनेशनं फोडलेला आहे, जे आता पुरणपोळ्या वगैरे लागते. आणि थोडंसं गुळ मी डब्यात पण काढून ठेवले, कारण ही खूप मोठी ढेप आहे, जेव्हा आपल्याला लागते त्यावेळी ती व्यवस्थित ती फोडून घेता येत नाही. तर दिनेशने इकडे थोडाफार गुळ काढून ठेवला आणि जी बाकीची ढेप आहे तशीच त्या डब्यामध्ये भरून ठेवायला सांगितलेलं आहे, कारण मुंग्या खूप लवकर येतात आणि हवा लागल्यामुळे गुळ खूप लवकर खराब होतो. तर पूर्ण चारी बाजूने पेपर टाकलेले आहे त्या डब्यामध्ये आणि त्यामध्ये गुळाची ढेप ठेवलेली आहे, वरून पण एक कव्हर आहे त्याला आणि वरच्या साईडला एक पेपर ठेवायचा, म्हणजे लवकर गुळ खराब होणार नाही किंवा हवा लागल्याने पाणी वगैरे सुटायची भीती आहे किंवा मुंगी लागायची भीती आहे. अशा पद्धतीने गुळ इकडे ठेवलेलं आहे, कारण दहा किलोची ढेप आहे, खूप दिवस जाणार आहे, तर जपून ठेवणे खूप गरजेचं आहे. तर इकडे थोडाफार गुळ काढून दिलेला आहे दिनेशला, बाकीचा ठेवलेला आहे. तोपर्यंत मी इकडे वरणाची तयारी करून घेते आणि त्याच कुकरमध्ये भात बनवत ठेवते आणि शेवयाची खीर बनवून घेते. म्हणजे किचनची कामं आवरली की पटकन मी लिंब बनवून घेते, मग त्यानंतर परत पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे हे ते असणारच आहे. खरं सांगते या सगळ्या कामामध्ये वेळ तर भरपूर लागतो, पण नंतर खूप छान वाटतं. तर इकडे मी तांदूळ धुवून ठेवलेले होते अगोदरच, तर त्याच कुकरमध्ये मी इकडे भात बनवत ठेवते आणि जी ही पसारा इकडे तिकडे ठेवलेले ते पण मी एकत्र करून घेते. आणि इकडे जी ही स्वयंपाक बनत आहे अनसूट पाण्यानं बनत आहे, म्हणजे जे देवासाठी पाणी भरून घेतलेलं होतं त्याच पाण्याने मी इकडे भात बनत ठेवलेला आहे. म्हणजे वरणासाठी मी घेतलेलं नाही, कारण आता देवाच्या नैवेद्यामध्ये फक्त भात, शेवयाची खीर आणि भातावरती तूप असणार आहे, वरण तरी जेवणासाठी बनत आहे. तर मी तर फक्त भातासाठी आणि शेवयाच्या खिरीसाठी अनसूट पाणी घेतलेलं आहे. तर भात तर बनत ठेवायचं, जोपर्यंत की भात बनत आहे तोपर्यंत मी लिंब बनवायची तयारी करून घेते. हे जे लिंबाची फुलं आणलेले आहेत त्यामध्ये थोडंसं चोळून घ्यायचं आपल्याला, फटकून घ्यायचं, म्हणजे जीही त्या फुलाची जी पाकळ्या असतात ना तेच घ्यायचेत आपल्याला, म्हणजे पूर्ण फुल घ्यायचं नाहीये. तर सुपात घेतलेलं आहे, मी चोळून घेतलेलं आहे थोडंसं. आणि इकडं दिनेशला म्हणलं तोपर्यंत गुढी उभारण्यासाठी एक काठी घे, तर इकडं ही वेळूची काठी घेतलेली आहे. अगोदर पण आम्ही गुढी यावरतीच उभारलेली होती, ते साईडला ठेवलं आणि गेल्या वर्षी दीपक होता इथं. आज मला दीपकची खूप आठवण येत आहे, म्हणजे दीपक इकडे यायला निघालेला होता, पण दिल्लीला आलेला होता आणि तिथून परत दीपकला बोलवून घेतलेला आहे. म्हणजे गेल्यापासून दीपक एक वेळाही भेटायला आलेला नाहीये आणि खूप दिवसापासून त्यांनी अर्जी लिहून दिलेली होती की सुट्टी पाहिजे, तर आता त्याला सुट्टी भेटलेली होती. म्हणजे एक तारखेला याचा विचार केला होता, तेव्हा एक, एक तारखेला पण त्याची टेस्ट वगैरे हे ते होतं म्हणून आलेला नाही. मग नंतर म्हणला मी एकोणतीस तारखेला मी येईन आणि निघालेला पण होता. आणि गुढीपाडव्या दिवशी तो पुण्याला जाणार होता माझ्या बहिणीकडे, तर तिकडेही गेला नाही, दिल्लीपर्यंत आला आणि तिथून परत बोलवलेला आहे. तर दीपक आता परत गेलेला आहे. तर खूप वाईट वाटत आहे. सणावारा दिवशी ना मुलं घरी असले ना खरंच छान वाटतं, म्हणजे दररोज तर नाही, दररोज त्यांची ड्युटी ठीक आहे, पण महिन्यातनं दोन महिन्यातनं एक वेळा तरी भेटलं तर छान वाटतं. पण खूप दिवसाचा गॅप झालेला आहे, तुम्ही बघितलेले बेंगळुरून आला पंधरा दिवसाची सुट्टी भेटलेली होती आणि कार्यक्रम वगैरे हे ते केला आणि पंधरा दिवसही पूर्ण राहिलेला नाही, कारण खूपच लांब त्याची पोस्टिंग आली होती उत्तर प्रदेशमध्ये. तर इथून जाण्यासाठी म्हणजे हैदराबादला जायचं, मग तिथून ट्रेन पकडायची, त्यामुळे एक दोन दिवसाचा प्रोसेसिंग होता म्हणून अगोदरच निघालेला होता दीपक. म्हणजे पंधरा दिवसही पूर्ण राहिलेला नाही, दहा बारा दिवस राहिला आणि, अं, लगेच तो जायला निघालेला होता. तर त्याची भेट, त्याच्याशी बोलणं वगैरे काही झालं नाही, कारण त्यावेळेस आम्ही कार्यक्रम ठेवलो होतो. इतकं धावपळ झाली ना त्या कार्यक्रमाच्या गोंधळामध्ये ना दीपकला नीट बोलता म्हणजे बोलण्यासाठी वेळ भेटला ना भेटण्यासाठी वेळ भेटला. इतकी धावपळ सगळ्यांची चालू होती, कारण अचानकच आम्ही कार्यक्रम ठेवलेला होता, अगोदर विचार केलेला नव्हता आणि अचानकच यांच्या मनात आलं की कार्यक्रम ठेवायचा. मग ती तयारी करणं आणि कार्यक्रम करणं त्यामध्येच <laughs> ते दहा बारा दिवस कुठे गेले समजलेही नाही आणि दीपक परत गेला आणि त्याच्यावरती आणखीन तो भेटायला आलेला नाहीये. खूप वाईट वाटत आहे. सणावारा दिवशी तर खूप आठवण येते दीपकची, की त्याला सोडून आम्ही सण करत आहोत, त्याला सोडून आम्ही पुरणपोळ्या जेवत आहोत, खूप वाईट वाटतं. तर इकडं तुम्हाला बोलत बोलत मी शेवायची खीर पण बनवली, भात पण बनलेला आहे आणि थोडीफार गुढी उभारण्याची तयारी पण झालेली आहे बाहेर. आणि आता मी इकडं करत आहे लिंब आणि बाबांची आंघोळ वगैरे होत आहे. म्हणजे आता गुढी उभारणं, आरती वगैरे करणं, तर बाबाही आंघोळ करून पूजेसाठी येतील, तर त्यांचा आवरत आहे तोपर्यंत मी इकडे लिंबची तयारी करून घेत आहे. तर हे जे फुलं आहेत ते मी, अं, छान असे चोळून घेतले आणि फटकून घेतलेले आहे. म्हणजे जेही फुलाच्या पाकळ्या आहेत ते सगळ्या समोर आलेले ते एका प्लेटात काढून घेतलं. गूळ पण इकडे मी घेतलेला आहे. परत मी हरभऱ्याची डाळ मॉर्निंगलाच भिजत घातलेली होती, तर डाळ छान भिजलेली आहे. तर आता या डाळीमध्ये एक कैरी जी आहे ना ती छान मी म्हणजे वरची साल काढून बारीक चिरून यामध्ये मी टाकलेली आहे आणि लिंबाची फुलं, गूळ हे सगळं टाकून मी मिक्स केलेलं आहे. आवडीप्रमाणे आपण इलायची पावडर, सोप पण टाकू शकता, पण मी ह्या चार वस्तू टाकल्या, मिक्स केलेला आहे. तर लिंब बनून तयार झालेले आहे. आणि आजच्या दिवशी असा मान म्हणजे मान आहे की लिंब खाल्ल्याशिवाय कुठली वस्तू खायची नसते. तिकडे बघू शकता शेवयाची खीर पण बनून तयार झालेली आहे. यामध्ये मी काजू टाकलेले, तूप टाकलेलं आहे, <laughs> साखर दूध हे तर असतंच. तर शेवयाची खीर बनून तयार झालेली आहे, भात पण बनून तयार झालेला आहे. आता इकडे नैवेद्य मी काढून घेतलेला आहे गुढीसाठी आणि रोजच्या देवासाठी. तिकडे शेवयाची खीर, तूप, भात आणि लिंब घेतलेला आहे नैवेद्य थाळीमध्ये. तर दिनेशला म्हणलं अगोदर रोजच्या देवाला नैवेद्य दाखव, गाईसाठी काढून ठेव आणि मग इकडं गुढीसाठी मी नैवेद्य घेऊन आले. म्हणजे अगोदर आम्ही नैवेद्य केलं, देवाला नैवेद्य दाखवलं आणि आता इकडं गुढीची सगळी म्हणजे पूजेची सामग्री तर मी बाहेर आणून ठेवलेली आहे. आता टायमिंग सांगेन तर मॉर्निंगचे नऊ वाजलेले आहेत. तर आता इकडे आम्ही गुढी उभारत आहोत. तर अगोदर मी इकडे तांब्याची पूजा करून घेतलेली आहे, म्हणजे तांब्याला हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. आता साडीच्या निऱ्या करून घेऊ आणि तसं जी काठी आहे आता गुढी थांबवण्याची त्यालाही दिनेशनं पुसून गंध सगळं चंदन वगैरे लावलेलं आहे आणि ठेवलेलं आहे. इकडे साडीच्या मी निऱ्या करून घेतलेल्या आहेत आणि मला वाटलं साडीच्या निऱ्या अशा खूप उंच वाटत होती म्हणून मी दुमडून घेतलेल्या अशा पद्धतीनं. आणि आता गुढीला साडी नेसूया आणि हे जे तांबे आहे ना ते या गुढीवरती पालथा घालायचा आहे आणि जे आपलं साखरेचा हार आहे, फुलाचा हार आहे ते घालायचा आहे आणि लिंबाचे फांदे किंवा आंब्याचे फांदे हे आपल्याला लावायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी गुढी उभारलेली आहे. तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला येत आहे आज इव्हिनिंगला, म्हणजे हे आणखीन एक व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल, म्हणजे याच व्हिडिओचा दुसरा पार्ट, कारण आणखी पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे मला बनवायचा. तर गुढी इकडे आम्ही तुळशी समोरच उभारलेली आहे.
आणि समोर मी नंदी भगवान आणि महादेवाची पिंडी ठेवलेली आहे. आरत्या प्रज्वलित करून घेतलेल्या आहे, धूप लावून घेतलेले आहे आणि गुढीचं पूजन करून घेतलं, नैवेद्य दाखवलेले, पाणी फिरवलं आणि आता आरती करून घेऊ. तर गुढीची पूजा झालेली, नैवेद्य दाखवलेला आहे. आता अगोदर बाबाला आणि गणेशला मी जेवायला वाढते, यांच्यासाठी पोहे बनवून देते आणि मग त्यानंतरच मी पुरणपोळीच्या स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तर नारळ ओवाळायचं राहिलं तर दिनेशला तेच म्हणलं की नारळ सोल आणि ओवाळून घे. तर दिनेश नारळ ओवाळत आहे तोपर्यंत मी दोघांनाही जेवायला वाढते. टायमिंग सांगितलं तर साडेनऊ वाजलेले आहेत, तर दहा तरी वाजणार आहेत मला पुरणपोळीच्या स्वयंपाकाला सुरुवात करण्यास. Bye bye, take care.